हळद लागण्यापूर्वीच युवकाचा नदीत बुडून मृत्यू. चिकोडी तालुक्यातील इंगळी येथील दुर्दैवी घटना. लग्नाची हळद लागण्यापूर्वीच युवकाचा कृष्णा नदीत बुडून मृत्यू झाल्याची घटना इंगळी तालुका चिकोडी येथे आज दुपारी घडली. रोहन विठ्ठल पाटील वय एकतीस असं मयत युवकाचं नाव आहे.
याबाबत समजलेली माहिती अशी की इंगळी तालुका चिकोडी येथील युवक रोहन विठ्ठल पाटील हा दुपारी कृष्णा नदीला नैवेद्य सोडण्यासाठी गेला असता पाण्याचा अंदाज न आल्यामुळं नदीत पाय घसरून बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. सदर मृतदेह स्थानिक नागरिकांच्या मदतीनं शोधण्यात आला. मयत रोहन याचा नुकताच साखरपुडा झाला होता. त्याचं लग्न होण्यापूर्वीच व अंगाला हळद लागण्यापूर्वीच नदीत बुडून मृत्यू झाल्यानं गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. सदरची घटनेची नोंद अंकली पोलीस स्थानकात झाली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.